एकीकडे कोरोनाचा नवा व्हेरियंट आल्याच्या चर्चेने लोकांमध्ये चिंता वाढत असताना सोलापुरात गुरुवारी एका तरुणाचा श्वास घेण्यास त्रास होत असल्याचं निमित्त होऊन त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सुनील शंकर कांबळे, वय वीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, बुधवार पेठ, सोलापूर असे या तरुणाचे नाव आहे. यातील न्यू बुधवार पेठेत राहणारा तरुण सुनील याला बुधवारी रात्री श्वासोच्छवास घेण्यास त्रास होऊ लागला म्हणून येथील शासकीय रुग्णालयात नियमित केस पेपर करून उपचारासाठी दाखल करण्यात आले. संबंधित तरुणाची तब्येत चिंताजनक वाटत असल्याने डॉक्टर पूजा बडवे यांनी गुरुवारी सकाळी त्याला M L C case paper केला. बेशुद्धावस्थेत असल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. सकाळी पावणे नऊच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सिव्हिल पोलीस चौकीत या घटनेची नोंद झाली आहे. शहरात संसर्गजन्य आजाराने रुग्ण शासकीय रुग्णालय आणि खासगी रुग्णालयात येत आहेत. या रुग्णांची आजाराची लक्षणं पाहून औषधोपचार केले जात आहे. मात्र अजूनही काही जण अशा आजारांना दुर्लक्ष करतात आणि हे दुर्लक्ष जीवावर बेतते. त्यामुळे सामान्य आजाराला गांभीर्याने घ्यावे असे आवाहन आरोग्य तज्ज्ञ यांनी केले.